جي جا کا اے کیا لگی واٹلی گلا اے تیلی واٹلی گلا بس بابل اے بابل اے ہندری اے ہندری اے ہندری सावरकर क्षेत्रात राज्य सरकारने स्निग्ध आदेश करोय असे भारतमध्ये राष्ट्रीय विशेष परिषद आपण सारे बघितो कीवरी आपण करतो आज पक्षा आपले गांधीबाई जींना समान स्वातंत्र्याची आवश्यकता वाटली की आमचं जसं आम्ही सगळे जण असतो असेल कुपले ओ काका बाकी सर बघा समाजात प्रत्येक भारतामध्ये प्रत्येक जण आपल्या घरी दिवाळी साजरी करत असतो आपल्या आई वडील आपल्याला लहानपणी आपल्याला मोती साबण नसतं उठणं तेल लावून आंघोळ घालून नवीन कपडे सरंजाम द्यायचे आज यांची काही चुकी नसतरी फक्त एकमेव गरीबीमुळेच रस्त्यावर सिग्नल वस्तू विकणाऱ्या मुलांची काय चुकी यांना कुठली दिवाळी आणि ह्यांना कुठलं उपण बदामाचं तेल आहे ही सगळ्यांना दिवाळी साजरी करण्याचा अधिकार आहे तर ह्या भावनेतनं गेल्या वीस वर्षापासून आम्ही या मुलांना दिवाळी साजरी करतोय यांना उपणत मोती साबण तेल नवीन कपडे फराळ फटाकडे सगळे देऊन यांची दिवाळी साजरी करण्याचा छोटासा प्रयत्न करतोय अशा पद्धतीने सगळीकडे कुठं ना कुठं काही ना काही उपक्रम राबवले गेले पाहिजेत कारण जेणेकरून सगळ्या गोरगरीबांना प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे या भावनेत दिवाळी आम्ही साजरी केली चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतो मिळतोय त्या किती कधी वाट बघत दरवर्षी मुलं वाट बघत असतात कारण आज वीस वर्षाला आम्ही प्रत्येक भागात करतो या भागातही वरपुराळ आम्ही केली आणि एक आनंद असतो नक्की की कधी तरी आपल्याला कोणतरी येणार आहे आणि एक आज आपल्याला देवदूत म्हणून किंवा आज आपल्याला आंघोळ घालण्यासाठी आपल्याला गोड गोड खाऊ देण्यासाठी नवीन कपडे देण्यासाठी हे दे लोक येणार त्याचा आनंद आहे कोणतरी आपली दखल घेते कोणतरी आपल्यासाठी येते आणि याच्यामध्येच आम्ही खुश आहे या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आज या ठिकाणी तुम्ही बघत असेल की, की तेल लावून आंघोळ घालून पाठ रांगोळी उठणं सगळं जसं आपल्या घरी आपल्या आपल्याला लहानपणी आपल्याला करतात त्या पद्धतीने दिवाळी आम्ही या आपन ठिकाणी दिवाळी हा अतिशय आनंदाचा सण आहे प्रत्येक घरी आपण गोडधोड करावा आनंद करावा असं वर्षातून हा एक दिवाळीचा सण आपण साजरा करतो परंतु काही कितीतरी लोकांना दिवाळी हा शब्दच माहिती नाही गरिबी हाला की आपण वाढतो आहोत हे रस्त्यावर भारताचा तिरंगा घेऊन आपल्याला विकतात फुगे विकतात अन्य काही वस्तू विकत असतात परंतु यांना दिवाळी माहितीच नाही ना म्हणून आम्ही दरवर्षी गेले वीस वर्षापासून हा उपक्रम करतोय त्यांना उठणं लावतो त्यांना चंदनाच्या साबणाने बदामाच्या तेलाने आंघोळ घालतो गरम पाण्याने त्यांना वस्त्र देतो चांगले नवीन नवीन कपडे फुलभाज्या देतो खाऊची देतो फराळाचं पाकिट देतो असा एक आगळा वेगळा आनंद आहे प्रत्येकाने केलं पाहिजे प्रत्येकाने एक व्यक्ती जरी केली तरी एकही गरीब माणूस हा दिवाळी पासून वंचित राहू शकत नाही ही खऱ्या अर्थानं दिवाळी हे वीस वर्षापूर्वी आम्ही पाहत होतो की ही रस्त्यावर स्वाभिमानाने मुलं जगतात आणि ते कष्टाने घेतात त्यांना भीक दिली तर घेत नव्हते हो मग यांना कशी करतात म्हणून त्यांच्याशी आम्ही चर्चा केली तर त्यांना दिवाळी हा सणच माहिती नव्हता त्यांना काय असतं दसरा त्यांना काय असतं क्रिसमस सण माहिती नाही त्यांना पंधरा ऑगस्ट झाले की झेंडा विकायचा आहे सव्वीस जानेवारी झेंडा विकायचा आहे क्रिसमस आली की फुगे द्यायचे प्रत्येकाचा वाढदिवस होतो दिवाळी होती पण यांची होत नव्हती मग आम्ही विचार केला की आपण यांच्या दिवाळी केली तर आनंद काय मिळेल तो इतका आनंद मिळाला की दरवर्षी असं आम्हालाही वाटतं यांच्या बरोबर आपण दिवाळी करावी आणि मग आपण खऱ्या अर्थानं अत्यंत सण आपण करावं पण पहिले यांना घालावं असं पहिल्यापासून वाटतंय आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा आणि आज एक परत पण म्हणा की मी एकाला तरी दिवाळी त्याच्याबरोबर साजरी करणार तुमच्या ऐपतीप्रमाणे करा पण करा या आज जोडून विनंती